खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या हब्बनट्टीच्या स्वयंभू श्री मारुती मंदिरात मोठ्या उत्साहात शिवरात्री यात्रोत्सव साजरा करण्यात आला. मलप्रभा नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर शिवाच्या पाचवा अवतार मानल्या जाणाऱ्या श्री मारुतीला समर्पित आहे. या मंदिराचा दीडशेहून अधिक वर्षांचा इतिहास आहे. करणसिंग सरदेसाई इनामदार राजघराण्याने या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. महाशिवरात्रीनिमित्त दोन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भक्तांनी मलप्रभा नदीत पवित्र स्नान करून देवाचे दर्शन घेतले. आज रात्री नाटकाचा विशेष कार्यक्रम होणार आहे. अमावस्येच्या निमित्ताने महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तीन राज्यांमधून मोठ्या संख्येने भाविक दाखल होणार आहेत, अशी माहिती मंदिर समितीचे माजी सचिव सुरेश चिगुळकर यांनी दिली.
नमस्कार, मी सुनील चिगुळकर, देवस्थान कमिटीचे माजी सेक्रेटरी. ही सर्व आमची कमिटी आहेत. जवळजवळ खानापूर तालुक्याच्या ह्या पश्चिम भागातील हे मलप्रभा नदीच्या काठावरचं हे उगम म्हणजे ही स्वयंभू मारुती मलप्रभा तीर्थक्षेत्र, त्याला जवळजवळ दीडशे वर्षाचा इतिहास आहे. अं, पूर्वी स्वातंत्र्यापूर्वी या ठिकाणी त्या नदीच्या पात्रात इथं घनदाट असं जंगल होतं आणि या परिसरामध्ये एका आता जी दगडी शिळा दिसते त्या दगडी शिळेवर अस्पष्ट अशा प्रकारची ही मूर्ती होती आणि कालांतरानं याचा शोध लागल्यानंतर इथले देवस्थान कमिटीच्या काही इथल्या जांबोटी येथील राजवाडा येथील करणसिंग सर देसाई म्हणून जे आहेत इनामदार, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला जवळजवळ शंभर वर्षापूर्वी कमिटी करून या देवस्थानचा कसा विकास होईल यासाठी ही जबाबदारी सोपवण्यात आली. जवळपास तीस ते पस्तीस खेड्यातील म्हणजे आमचा खानापूर तालुक्याचा हा पश्चिम भाग आला, त्याचबरोबर बेळगाव तालुक्यामधला किनिये, कर्ले, वाघवडे, पिरवडीपर्यंत हा संपूर्ण भाग आणि पूर्वी चंदगड तालुक्यामधली काही गावं होती, अशी या जवळजवळ पस्तीस खेड्यामधली ही कमिटी या ठिकाणी कार्यरत आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणचा वर्षभरातला सगळ्यात मोठा कार्यक्रम म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्री निमित्त दोन दिवस महायात्रा भरते. त्या निमित्तानं वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतात. सकाळी महाशिवरात्री दिवशी पहाटे काकडा आरतीनं सुरुवात होते. त्यानंतर अनेक भाविक भक्त इथे येतात. पूर्वी बैलगाड्यातून यायचे, मुक्काम राहायचे दोन तीन दिवस. आता काय झालं आहे, सगळे ह्या सोशल मीडियाच्या ह्याच्यामध्ये आणि सगळे वाहतुकीची सोय झाल्यामुळं रस्ते झाले, वाहनं झाली, त्यामुळं लोक येतात, दर्शन घेतात आणि जातात. पूर्वी दोन दोन दिवस मुक्काम राहायचे. इथं वेग कुस्त्यांचा कार्यक्रम चालायचा, त्याचबरोबर शांडो पहलवानांचे कार्यक्रम चालायचे, त्याचबरोबर संगीत, नाटक वगैरे असे कार्यक्रम व्हायचे, भरगच्च कार्यक्रम व्हायचे. आता ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये थोडंसं या कार्यक्रमाकडे लोक पाठ फिरवतात, परंतु आम्ही देवस्थान कमिटीच्या वतीनं या ठिकाणी दोन दिवस अ, भाविकांची कशी सोय होईल यासाठी बेळगाव आणि खानापूरवर बसची सोय केलेली आहे. त्याचबरोबर पोलीस व्यवस्था केलेली आहे. कुठल्याही प्रकारचा दंगा धोका होत नाही. नदीमध्ये, मलप्रभा नदीमध्ये पवित्र स्नान करून लोक देवदर्शनाचा लाभ घेतात. आणि आज संध्याकाळी म्हणजे महाशिवरात्री दिवशी अ, बरीच वर्ष अबनटीमधला नाटक इथं व्हायचा. मधल्या कालावधीमध्ये आम्ही काय केलं, नाटकाकडे लोकांनी पाठ फिरवल्यामुळं संगीत भजन स्पर्धा ठेवल्या होत्या. यावर्षी पुन्हा एकदा या आज संध्याकाळी नाटक होणार आहे. तेव्हा अशा पद्धतीने हे कार्यक्रम चालतात. उद्या अ, देवदर्शनाचा लाभ घेत अनेक भाविक भक्त घेतात. आजच्या पेक्षा अमावस्येच्या निमित्तानं या ठिकाणी उद्या लोकांची जास्त गर्दी होते आणि कमिटी आम्ही सर्वजण या ठिकाणी अ, भाविक भक्तांची कशा पद्धतीने सोय होईल याकडे विशेष लक्ष देतो. अशा पद्धतीनं कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा इथून हजारो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. धन्यवाद.
यावेळी मंदिर समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.